मुक्त संचार गोठा पद्धत, मुक्त संचार गाय पालन पद्धत ही बघ. आता मुक्त संचार पद्धतीने गाय आम्ही पालन करतो. या गायीवर कुठलाही खर्च नाही. फ्री चारा खातात, फुकटचा चारा खातात, रानावनात जंगलात जातात, आजारी पडत नाहीत, निरोगी राहतात, दूध भरपूर देतात, चपळ राहतात. ही कुठल्याही वातावरणात तवून राहणारी देशी नसल आहे. याच्यामुळं कमी खर्चात जास्त उत्पादन देणारं हे मुक्त संचार गाय पालन पद्धत करा. या पद्धतीमध्ये तुमचा एकही रुपया खर्च नाही. साध्या गोट्यामध्ये बांधू शकतो. लाखो रुपये कमवून देणारा एकमेव जगातील हा उद्योग आहे. कमी खर्चात मुक्त संचार गाय पालन. बघा हे किती मुक्त संचार गाय पालन आम्ही वडिलोपार्जित करतो. खूप ह्याच्यामध्ये फायदा आहे, खूप पैसा आहे. गोरे विकून, बैल विकून, शेणखत विकून, दूध विकून लाखो रुपये आम्ही या गाईपासून कमवलेला आहे. बघा हे मुक्त संचार गाय पालन पद्धत विशेष करा, बंदिस्त करू नका. बंदिस्तमध्ये खूप खर्च आहे आणि बंदिस्तमध्ये खूप रिक्स पण आहे. आजारी पडतात, स्वच्छता राहत नाही. याला स्वच्छतेची गरज नाही. भरपूर ऑक्सिजन मिळतो, भरपूर स्वच्छ हवा, पाणी मुबलक, फुकट चारा सर्व काही मिळतं. यामुळे ही मुक्त संचार पद्धत, खाद्यावर खर्च नाही, आहारावर खर्च नाही, औषधावर खर्च नाही, कुठंच कशावर खर्च नाही. बघा ही मुक्त संचार पद्धत. मी शेतकरी नागनाथ केंद्रे, मी मुक्त संचार पद्धतीने गायपालन प करत आहे अनेक वर्षापासून. मुक्त संचार गाय पालन करा, लाखो रुपये कमवा.